पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त वाशिममध्ये सेवा पंधरवड्याला स्वच्छता अभियानाने सुरुवात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभरात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा होत आहे. या उपक्रमांच्या उद्घाटनाचा प्रारंभ वाशिम येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्वच्छता अभियानाने करण्यात आला. आज सकाळी शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आयोजित या उपक्रमात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगर परिषद स्वच्छता कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सर्वांनी मिळून बसस्थानक परिसरातील कचरा गोळा करून स्वच्छता केली व परिसर स्वच्छ, आकर्षक व आरोग्यदायी ठेवण्याचा संदेश दिला. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा हा फक्त औपचारिक कार्यक्रम नसून लोकाभिमुख कार्याच्या माध्यमातून समाजाशी संवाद साधण्याची आणि नागरिकांमध्ये स्वच्छता, आरोग्य व सेवा याचे भान निर्माण करण्याची एक संधी आहे.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा अंतर्गत आज वाशिम शहरामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. ही स्वच्छता मोहीम स्थानिक बसस्टँड परिसरमध्ये पूर्ण परिसर, संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याच्या उद्दिष्टातून सुरू करण्यात आलेली ही मोहीम. या मोहीममध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे, शहराचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वाशिम शहरात साफसफाई कर्मचारी, महिला वर्ग यांनी पण आपला उत्स्फूर्त प्रतिसाद इथं आम्हाला दिलेला आहे. स्वच्छता अंतर्गत परिसर आम्ही स्वच्छ करण्याचा एक प्रयत्न केला आहे आणि लोकांपर्यंत हीच भावना आणि एक संदेश देण्याचा ध्येय आम्ही ठेवलेला आहे की परिसर स्वच्छ असला तर देशही आपण घडवू शकतो. आणि मोदी साहेब यांची जी संकल्पना आहे, देश घडवण्यासाठी हा जो युवा वर्ग आहे यांनी समोर यायला पाहिजे. या अंतर्गत आजचा हा उपक्रम आम्ही इथं घेतलेला आहे.
सर्वप्रथम आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, आज त्यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वाशिम शहर आणि जिल्हा आणि कार्यकर्ते सर्व त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाडा, सेवा सुशासन हे आम्ही कार्यक्रम विविध प्रकारचे इथे आम्ही वाशिम भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेले आहे. आज आम्ही इथे सेवा स्वच्छता अभियान केलेलं आहे. त्यामध्ये सर्व शहर महिला पुरुष कार्यकारिणी, जिल्हा महिला आणि पुरुष कार्यकारिणी व इतर पूर्ण भाजपाचे सर्व कार्यकर्ते यांनी आम्हाला सर्वांच्या सहकार्याने आम्ही हे स्वच्छता अभियान इथे राबवले आहे. यामध्ये आम्हाला नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी सुद्धा यांनी सहकार्य केलं आहे आणि बस स्टँडचे जे कर्मचारी आहे यांनी सुद्धा आम्हाला इथे सहकार्य केलं आहे आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथे स्वच्छता अभियान राबविले आहे. त्यानंतर आता रक्तदान शिबिर आम्ही माननीय आमचे लाडके आमच्या मतदारसंघाचे आमदार श्यामभाऊ खोडे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम भाऊ चितलांगे यांच्या नेतृत्वामध्ये रक्तदान शिबिर आम्ही श्यामभाऊ खोडे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आयोजित केलं आहे. त्यानंतर विठ्ठलवाडीमध्ये माननीय आपले पंतप्रधान यांच्या जीवन चरित्रावर जी प्रदर्शनी लावलेली आहे, म्हणजे त्यांचा जीवन प्रवास कसा झाला, काय झाला, अशी प्रदर्शनी पूर्ण सर्व वाशिम शहराला पाहायला मिळणार आहे. तो कार्यक्रम होईल. आणि पंधरवाड्यामध्ये आम्हाला वरून जे जे प्रोग्राम आले ते ते आम्ही शहर आणि जिल्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते एकत्र मिळून आम्ही हा पंधरवाडा साजरा करू. धन्यवाद.